मराठी हे फक्त दलाली करतात मी रे दलाली नाही तुम्ही समोर या मी समोर या दाखवा मी दलाल कुणाला राजकारण आतापासून सोडून देतो हा मी छत्रपती शिवाजी महाराजांचे साक्षी सांगतो तुमच्या सगळ्यांचं साक्षी सांगतो दलालीचा एक पुराज राजकारण तो आत्ता निवड होतो करायची खोट सांगायचं आणि मतदारांकडनं अशा पद्धतीने मत काढण्यासाठी हे सगळे धंदे करायचे आम्ही आहे आम्ही विकासाच्या कामावरती बोलतोय आणि आमच्या का सांगतोय काय काय दीड हजार का? रुपये महाविकास आघाडी सरकारला मी उद्धव साहेबांना विचारून तिकडे बोलतोय शरद पवार साहेबांना विचारून बोलतोय बरोबर राहुल गांधी सगळे त्यांच्या पाठी बसलो होतो बघितलं त्यांच्याशी बोललो ते बोलले चिंता मत कर सुरेश हम तीन लाटक्या बहिणीची देखील काळजी आम्ही घेणार बाकी सगळ्या गोष्टी बोलल्या दहा आण त्यामुळे जास्त बोलत नाही आपल्या लोकांना सगळ्या लोकांना हात